हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर चला स्वामींचे नाव घेऊन व्लॉगला करते आहे सुरुवात. तर हे आहे माझ्या बाल्कनीमधले सर्व काही प्लांट्स, छान छान रोपं, ते पुढे तुमच्यासोबत मी शेअरच करणार आहे, कारण की आज मी तुमच्यासोबत प्लांटची काळजी कशी घेतात ते शेअर करणार आहे. परत बघा तुम्ही आता काय काय करणार आहे ते पुढे शेअर, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तर सगळ्यात आधी आहे ना, उन्हाळा लागला ना की आपल्या ह्या मोठ्या मोठ्या केसांचं ना भलं मोठं टेन्शन येत असतं आपल्याला, कसे मॅनेज करावे ना तेच कळत नाही. मोकळे सोडले तर खूपच गरम होतं आणि दिवसभर बांधून पण कसे ठेवणार तेच कळत नाही. पण तरी पण मी पूर्ण बांधूनच ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि मला कमेंट्स करून सांगा तर बरं, मला हेअरकट करायचे आहेत, सो कोणता हेअरकट मला सूट होईल तो मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीने ना मी घरामध्ये ना थोडासा स्टायलिश असा बन घालण्याचा प्रयत्न करते आहे आणि तोच तुमच्यासोबत शेअर केला. I hope तुम्हाला त्याचा उपयोग होईल. जर तुमचे पण खूप मोठे केस असतील किंवा मॅनेज करायला उन्हाळ्यामध्ये त्रास होत असेल तर अशा प्रकारचा तुम्ही ना बन घालू शकता. बोनी घालून घेतली, दोन पार्टिशन केले त्याचे आणि त्यानंतर मोठंसं क्लेचर असं आडवं लावून घेतलेलं आहे. आणि मग दोन पार्टिशन केल्यानंतर एक जो पार्टिशनचा भाग आहे म्हणजे एक पार्टिशनचे जे केस आहेत ना ते असे रोल रोल करून क्लेचरच्या अवतीभोवती अशा पद्धतीने गुंडाळून घेतले आणि दुसरा पण पार्ट त्याचप्रमाणे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे केला आहे. त्याचं कारण असं आहे ना की ना म्हणजे मोकळे केस आहेत ना उन्हाळ्यामध्ये खाली आपल्या पाठीवर मानेवर पडतात ना, त्यामुळे घाम येतो आणि मग केस पण डॅमेज होतात आणि आपल्याला पण खूप इरिटेट होत असतं. सो अशाच पद्धतीने एक पण आंबाडा वगैरे अशा पद्धतीने घालण्यापेक्षा असं स्टायलिश आंबाडा जर घरामध्ये घातला तर दिसायला पण सुंदर वाटतो आणि काहीतरी छान आपल्याला दिवसभर म्हणजे छान वाटत असतं आणि केसांची पण काळजी व्यवस्थितपणे आपल्याला घेता येते. सो बघा तुम्ही अशा पद्धतीने मी घातलेला आहे. आंबाडा म्हणता येणार आहे, बन म्हणता येणार आहे, तुमच्या भाषेत काय म्हणत असतील ते. आणि मस्त आता दिवसभरासाठी मी फ्रेश अशी तयार झालेली आहे. फ्रेश तयार होऊनच मी कामांना सुरुवात करत असते, कारण की मन प्रसन्न तर कामं करायलासुद्धा आपल्याला आनंद होत असतो.
तर आता इथे बघा मी आलेली आहे बाल्कनीमध्ये. बाल्कनीमध्ये माझ्या 4-5 असे कुंड्या आहेत, रोपं लावलेले त्यामध्ये. आणि उन्हाळा लागला ना की त्यांची काळजी घेण्याचं मोठं टेन्शनच असतं आपल्याला. सो टेन्शन काही घ्यायचं नाही, काही नाही, रोज त्यांना मस्त असं पाणी टाकत राहायचं. आणि हिवाळा होता ना तर मग 2 दिवसातून पाणी टाकलं तरी चालायचं. पण आता उन्हाळ्यामध्ये ना शक्यतो तुमच्याकडे पण जर प्लांट्स असतील ना तर त्यांना रोज पाणी कसं देता येईल ना त्याचाच विचार करायचा. आणि तुम्ही जर गावाला वगैरे गेले ना तर त्याचंसुद्धा सोल्युशन असतं. ऑनलाईन आपल्याला असे म्हणजे पाणी असं टिप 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 पडतं ना, असे आपल्याला टॅब मिळतात. सो ते पाणी बाटल्यांमध्ये भरून त्याच्यामध्ये रोवून आपण ते करू शकतो. तुम्ही ऑनलाईन चेक करा, तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर नुसतं पाणीच नाही टाकायचं, तर वरतून पण थोडंसं आहे ना स्प्रे करत राहायचं झाडांना, कारण की उन्हाचा तडाखा इतका वाढत चालला आहे ना, ऊन खूप वाढत चाललं आहे, तर आपले प्लांट्स जे असतात ना ते लवकर सुकतात. त्यामुळे ना मी तर सकाळी आणि संध्याकाळ व्हायच्या थोडा वेळ आधी दोन्ही वेळेस आहे ना प्लांट्सला छान असं स्प्रे करून घेत असते पाण्याचा, कारण ती मस्त अशी हिरवीगार राहतात आणि छान राहतात. आता माझ्या ह्या कुंदाला बघा ना एक कळी आलेली, मस्त फुलली आणि ती एकच फुल आलेलं आहे. मी वाट बघते केव्हा त्यांना छान छान अशी फुलं येतील. आणि गुलाबाला ऑलमोस्ट 3 गुलाब आलेले होते छान, त्यातलं एक ठेवलं आहे, 2 काढून घेतले. आणि माती पण आहे ना उन्हाळ्यामध्ये माती ना खूप लवकर सुकून जाते कुंड्यांमधली, त्यामुळे पाणी मारलं ना की अशी थोडी थोडीशी अशी वरती तिला मातीने चमच्याच्या साहाय्याने वगैरे कशाच्या पण साहाय्याने तुम्ही अशी काढून घेऊ शकता, जेणेकरून आहे ना पाणी ना आतमध्येपर्यंत जाईल आणि मुळांना छानपैकी पाणी मिळेल आणि आपली जे प्लांट्स आहे ना तर ते असे छानसे ताजे राहतील. मला इतकी तर माहिती नाही आहे फुलांबद्दल, सॉरी रोपांबद्दल, त्यांची कशी काळजी घ्यायची, पण मी ज्या पद्धतीने घेते ना त्या पद्धतीने तुमच्यासोबत मी शेअर केली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी आज केली, जी मी मागच्या वर्षीसुद्धा तुम्हाला सांगितली होती, शेअर केली होती, ती म्हणजे पक्ष्यांसाठी पाणी ठेवायचे. कारण की बाहेर उन्हाचा तडाखा इतका वाढला आहे ना, सो बिचाऱ्या मुक्या पक्ष्यांना, प्राण्यांनासुद्धा पाण्याची गरज असते. आणि माझ्या इथे ना नेहमी पारव येऊन बसत असतात. हे जे अँगल्स आहेत ना तर इथे नेहमी पारव येऊन बसतात. म्हणून मग मी काय करते, हा माझा दरवर्षीचा हा म्हणजे स्पेस आहे किंवा हीच जागा आहे की मी तिथे ना अशा पद्धतीने बाऊल भरून ठेवत असते पाण्याची. आणि पाणी पण तर ठेवलंच, नंतर वेदांतने खाण्यासाठी सुद्धा ठेवलं. म्हणजे खाण्याच्या आशेने आले पक्षी तिथे तर पाणीसुद्धा त्यांना मिळेल, पाण्याच्या आशेने आले तर त्यांना खायलासुद्धा मिळेल. तर अशा पद्धतीने पक्ष्यांची खाण्यापिण्याची मी सोय केलेली आहे. मागच्या वर्षीसुद्धा केली होती आणि तेच बाऊल यूज केले होते मी मागच्या वर्षीसुद्धा. आणि एक मागच्या वर्षी तर माझ्या डायरेक्ट किचनवरतीच एक पारव येऊन बसला होता, त्याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, कसा आला होता ते. आणि हो, आता आहे ना काय करायचं आहे मला की माठाची पूर्वतयारी, म्हणजे माठ हा ठेवणीतला माठ होता तो काढून घेतला. आणि मी तुम्हाला सांगते माठाची ऑलरेडी मी लिंक आहे ना शेअर केली, त्यामुळेच मी तुम्हाला असा हात खाली दाखवलं ना की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मी जरूर देईल. खूप ताईंना आहे ना त्याचा फायदा झाला आहे बरं का. मागच्या वर्षी मला त्याच्यावर भरपूरशा कमेंट्स आल्या होत्या की माठाची म्हणजे माठ कसा निवडावा, परत कधी आणायचा माठ घरी, कशा पद्धतीचा आणायचा, बरं आणल्यानंतर त्यातलं पाणी थंड राहण्यासाठी काय उपाय केले पाहिजे, या सगळ्या काही गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहे. त्यामुळे तो व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. माठ घ्यायला जाण्यापूर्वी तो व्हिडिओ बघा तुम्ही. खूप साऱ्या अशा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, कशा पद्धतीने माठ घ्यायचा, इव्हन केव्हा जायचं आहे माठ घ्यायला, सकाळी जायचं की संध्याकाळी जायचं हे सुद्धा मी शेअर केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल ते का, तर त्याचं कारण आहे काहीतरी, म्हणून मी तुम्हाला सांगते की तो व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खरंच खूप यूजफुल होईल तो व्हिडिओ. आणि खूप ताईंनी त्याच्यावरती छान छान कमेंट्स पण केल्या होत्या की खूप यूजफुल झाला आम्हाला तो म्हणजे व्हिडिओ, आणि भरपूर ताईंना त्याचा फायदा पण झाला. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता कसं करायचं, माठ कसा आणायचा, काय आणायचा, म्हणजे माठाबद्दलच्या टिप्स मी काही शेअर करणार नाही आहे. फक्त आज एवढंच काम होतं की उन्हाळा लागला आहे, त्यामुळे म्हटलं चला माठ लवकर काढून घेऊया आता बाहेर, कारण की फ्रीजमधलं पाणी ना आपल्या शरीरासाठी अतिशय हानिकारक असतं. कसं फ्रीजमधलं पाणी ना थंड तर लागतं तेवढ्यापुरतं, तेवढं आपल्याला बरं वाटतं, पण ते आतमध्ये जाऊन म्हणजे पोटामध्ये जाऊन त्याचं उष्णतेतच म्हणजे रूपांतर होत असतं. त्यामुळे शक्य होईल ना तेवढं आपण माठातलंच पाणी प्यायचं असतं. आणि जेव्हा मी माठ ठेवणीतला माठ होता, म्हणजे हिवाळ्यामध्ये ठेवून दिला होता मी, मागच्या वर्षीच हा माठ मी नवीन आणलेला आहे, तेव्हाच मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर केला होता. मग आता मला ह्या वर्षी काही माठ घ्यायची काही गरजच नाही आहे. तर मग फक्त आता मी तो काढला आहे बाहेर, तर मग छानपैकी त्याला धुवून घेतलं आहे, जाड मिठाने पुन्हा घासून घेतलेलं आहे. आता नवीन माठ आणल्यानंतर काय काय काळजी घेते, काय करावं लागतं, तर ते तर मला काही करायची गरजच नाही, कारण माझा माठ हा जुना झाला आहे आता, तर त्याला काही जास्त करण्याची गरज नाही आहे, जे ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तुम्हाला. तर आता मी फक्त हा छानपैकी धुवून घेणार आहे आणि त्याचा वास जेव्हा इतका छान येतो ना, त्याचा वास, पहिलं पाणी माठावर टाकलं ना, मग तो नवीन माठ असो की ठेवणीतला माठ असो, जेव्हा पहिलं पाणी त्या माठावर पडतं ना, तो वाव इतका सुंदर वास येतो ना मातीचा, त्यासाठी खाऊनच घ्यावी की काय ती माती, असं होऊन जातं. तर चला आता माझा माठ आहे ना धुवून झालेला आहे आणि आता मी याला गॅलरीमध्ये ठेवते. मी माझा माठ नेहमी गॅलरीमध्येच ठेवते, मस्त हवा येते, झुळूक येते हवेची, तर आणखीनच पाणी थंडगार होतं. पण आता मी लगेच याच्यामध्ये जे पाणी टाकणार आहे ना ते लगेच प्यायला सुरुवात नाही करणार आहे, जरी तो नवीन नाही तरी पण खूप दिवस झाले ठेवून दिलेला होता ना तो माठ, तर त्यामुळे मग आता फक्त तो असाच आहे ना साध्या पाण्याने भरून ठेवणार आहे आणि मग 2 दिवसांनी तो वापरायला काढणार आहे. तर तुम्हाला पण मी हेच सजेस्ट करेल की शक्य झालं तर माठातलंच पाणी प्या, फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, कारण की फ्रीजमधल्या पाण्याचे खूपच तोटे आहेत, तसं माठातलं पाण्याचे खूप फायदे आहेत. तर आता इथे माझा माठ पण भरून झाला आहे आणि पक्ष्यांसाठी पाणी पण ठेवून झालं आहे, म्हणजे पक्ष्यांची पण सोय झाली आणि घरातल्या माणसांची पण सोय झालेली आहे अशा प्रकारे. तर चला आता दुपार झालेली आहे, सगळं आवरून झालेलं आहे ना, आता मला बसायचं आहे एडिटिंगला. सो मी 2 वाजेपर्यंत शक्यतो सगळं आवरण्याचा प्रयत्न करून घेते. 2च्या आतच कधी कधी आवरतं, आवरून झालं की एडिटिंगला बसते ना, तर तुम्ही म्हणाल बॉटल्स का दाखवते, तर मला हेच सांगायचं आहे की उन्हाळा लागतोय आणि उन्हाळ्यामध्ये ना शक्य तेवढं होईल तेवढं पाणी पिण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर आता मी एडिटिंगला बसते ना, तर मला एडिटिंग करता करता 2-2.5 तास होऊनच जातात सगळं करायला. हां, तर आता व्हिडिओ डिपेंड आहे किती मोठी व्हिडिओ काय आहे, त्याला खूप मेहनत असते, जे ब्लॉग करतात त्यांनाच माहिती आहे. सो एक दोन तास एका जागेवर बसल्यानंतर आहे ना आपण पाणी पिण्याचं विसरून जातो आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो पाणी कमी पिलंच नाही पाहिजे. त्यामुळे मी काय करते, अशी 2 बॉटल्स घेऊन बसते, एक ग्लास घेऊन बसते, हळूहळू एडिटिंग करता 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 तेवढ्या 2 बॉटल कशा माझ्या संपतील ना, मी हेच विचार करत असते. तर मला तुम्हाला आज हेच सजेशन पण करायचं आहे की तुम्हीसुद्धा जर एकाच ठिकाणी बसून तुमचं काम असेल ना, तर तिथे स्वतः बॉटल घेऊन बसा, पाणी अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवा जवळच, की तुम्हाला उठण्याचा कंटाळा जरी आला तरी तुम्ही तिथून लगेच पाणी पिऊ शकता. कारण तुम्ही नोट करा, दिवसभरामध्ये आपण हार्डली 3 ते 4च ग्लास पाणी पित असतो, कधी कधी तर 2-3च ग्लास होऊन जातात पाण्याचे. पण हे खूप चुकीचं आहे आपल्या शरीरासाठी ना, पाणी खूप महत्त्वाचे आणि उन्हाळ्यात तर खूपच महत्त्वाचे. तर म्हटलं चला मी जी म्हणजे जे फॉलो करते किंवा मी कसं पाणी माझ्या शरीरामध्ये कमी होणार नाही याचा प्रयत्न करते ना, तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर अशा पद्धतीने 2 बॉटल भरून ठेवते. एडिटिंग करता करता 2-2.5 तासामध्ये माझ्या त्या 2 बॉटल पण संपून जातात आणि माझी एडिटिंग पण होऊन जाते. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग, आजच्या टिप्स? I hope आजचा ब्लॉग, आजच्या टिप्स आवडल्या असतील तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा छान छान. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.